विनंती या संदर्भामध्ये मी स्वतः केली होती. मध्यंतरीच्या कालावधीमध्ये शिवसेना पक्षाचे नेते संजय राऊत, नीलमताई गोरे, त्याचबरोबर गिरीशजी महाजन भारतीय जनता पक्षाचे मंत्री आणि नेते यांनी देखील बैठका घेतल्या आणि त्या बैठकामध्ये आमच्या दोघांमधले गैरसमाजाच्या बाबतीमध्ये चर्चा केली. काल संध्याकाळी गिरीशजी बापट, गिरीशजी महाजन यांनी या संदर्भामध्ये मी स्वतः आणि आमदार लक्ष्मणभाऊ जगताप यांच्यामध्ये बैठक झाली. पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे आणि राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस यांनी स्वतः आमच्या दोघांशी चर्चा केलेली आहे. गेल्या जवळपास 10 वर्षाच्या कालावधीमध्ये मी स्वतः अनेक वेळा या महापालिकेच्या क्षेत्रामध्ये स्वतः आमदारांच्या विषयी अनेक आरोपाच्या बाबतीमध्ये आपल्या मीडियाच्या समोर आलेलो होतो. त्यांनी देखील त्या संदर्भामध्ये आरोप केलेले. त्या आरोपाच्या बाबतीमध्ये मी स्वतः सगळे आरोप या संदर्भामध्ये मी मागच्या बैठकीमध्ये किंवा आपल्या पत्रकार परिषदेमध्ये मी स्वतः सांगितलेले की या आरोपाच्या बाबतीमध्ये मी स्वतः या संदर्भामध्ये खुलासा करतो की हे आरोप करत असताना हे राजकीय दृष्टिकोनातून केलेले आरोप होते, त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा विदुष्ट खरं तर नव्हतं, हे राजकीय विदुष्ट होतं आणि म्हणून या शहराच्या हिताच्या दृष्टिकोनातून आणि या शहराच्या लोकसभा मतदारसंघाच्या हिताच्या दृष्टिकोनातून आणि देशाच्या हिताच्या दृष्टिकोनातून युतीचा निर्णय पक्षप्रमुख आणि भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष आदरणीय अमितजी शाह यांनी जो निर्णय घेतला त्या निर्णयाशी एकरूप होऊन मी स्वतः या संदर्भामध्ये दोन पावले मागे येऊन हे सगळे केलेले आरोप हे मी मागे घेत आहे आणि आमच्यामधलेले असलेले गैरसमज सगळे दूर करण्याच्या संदर्भामध्ये मी स्वतः पुढाकार घेऊन या संदर्भामध्ये मी पावले उचललेली आहे. या बाबतीमध्ये जे काही या अगोदर आरोप झाले त्या आरोपामध्ये मी स्वतः या संदर्भात उमेदवार म्हणून सगळे आरोपाच्या बाबतीमध्ये मी मागे घेत आहे. लक्ष्मणभाऊ आपल्याला ठीक.
नाही, राजकारणात नेहमी पाहिलं जातं. आज आपले लोकसभेचे उमेदवार आणि खासदार माननीय श्रीरंग आप्पा बारणे, खासदार अमर साबळे, माझे सहकारी मित्र आमदार गौतम चाबुकस्वार, सारंग कामतेकर, उमाताई, सीमाताई, आशाताई, अमित, अमर सर्वांचे मार्गदर्शक अमर मुलचंदानी, अध्यक्ष चिंचवडे गोविंदराव, उपस्थित सर्व नगरसेवक.
उपस्थित सर्व नगरसेवक, वडीलधारी मंडळी आणि पत्रकार बंधूंनो, खरं तर आम्ही सर्वांनी आत्मपरीक्षण केलं. आपण ज्यावेळेस दुसऱ्याची चूक पाहतो त्यावेळेस खूप प्रश्न पडतात, पण आपण ज्यावेळेस आपली चूक शोधायला जातो त्यावेळेस खूप मोठ्या प्रमाणात प्रश्न सुटलेले असतात. आणि मला वाटतं आम्ही दोघांनी त्याच कृतीचं अंमलबजावणी केली आणि त्यातनं आमच्यामुळे जे जे प्रश्न निर्माण झाले होते किंवा आमच्या एकमेकातल्या गैरसमजामुळे जे प्रश्न निर्माण झाले होते ते कसे सुटतील यासाठी दोघांनी प्रयत्न केला. त्याच्याही पुढे जाऊन गेले 10 वर्षात आमच्या दोघात निश्चित मतभेद होते. मतभेद असले तरी आमच्यात मनभेद नव्हते आणि जे मतभेद होते ते विकासाच्या कामाच्या दृष्टिकोनातूनच होते, वैयक्तिक स्वरूपातले कुठलेही मतभेद नव्हते. तसंही पाहिलं तर माझ्या पक्षाचं ब्रीद आहे की पहिला देश, मग पक्ष आणि मग व्यक्ती. माझ्या कुठल्याही नफा तोटा किंवा स्वार्थापेक्षा माझा पक्ष मला मोठा आहे आणि माझ्या पक्षापेक्षा मला देश मोठा आहे आणि देशांसाठी मोदींची गरज आहे. आणि म्हणून ह्या एकाच विचाराने आम्ही सर्वजण एका व्यासपीठावर आलो आहे. येऊ घातलेल्या लोकसभाच्या निवडणुकीत मला वाटतं की मावळ विधानसभेत जे 6 मतदारसंघ येतात त्या 6 मतदारसंघात सगळ्यात विक्रमी मतं चिंचवड विधानसभेतनं कशी देता येतील यासाठी भारतीय जनता पक्षाचा अध्यक्ष आणि चिंचवड विधानसभेचा सदस्य म्हणून मी मनापासून प्रयत्न करतो.
सेना भाजप महायुतीचा विजय असो. सेना भाजप महायुतीचा विजय असो.
भाजप सेना रिपाई महायुतीचा.
चुकून गटनेते राहुल कालाट यांचं नाव विसरलो.
या लोकसभा मतदारसंघाचे आदरणीय लोकप्रिय उमेदवार श्रीरंग बारणे आणि भारतीय जनता पार्टीचे शहराचे नेते लोकप्रिय आमदार भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष लक्ष्मणभाऊ जगताप, सर्व व्यासपीठावर सन्माननीय, आज गोड क्षण pimpri chinchwad शहराच्या दृष्टिकोनातून आपल्यासमोर आलेला आहे आणि या सर्व गोड क्षणाचे आपण साक्षीदार आहात. लक्ष्मणभाऊंनी ज्या भावना व्यक्त केल्यात, पार्टी विथ डिफरन्स म्हणतात ती हीच की स्वतःपेक्षा पक्ष, पक्षापेक्षा देश महत्त्वाचा आणि भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेची युती ही वैचारिक युती आहे. पक्षाचे आणि गटाचे विषय बाजूला ठेवून या युतीच्या निमित्ताने शिवसेना प्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब आणि भारतीय जनता पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष अमितभाई शाह यांनी युती घडवण्याचा जो संकल्प केलेला आहे, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी ह्या युतीमध्ये फार पुढाकार घेतलेला आहे आणि देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदीजी झाले पाहिजेत. ही केवळ भारतीय जनता पार्टी, शिवसेना युती किंवा NDAची गरज नसून या देशाची गरज आहे आणि ही गरज ओळखून हा जो निर्णय घेतलेला आहे तो अत्यंत स्तुत्य आहे. आणि आजची ही पत्रकार परिषद हीच विजयाची नांदी आहे असं म्हटलं तर वावगं होणार नाही. फक्त आता लीड किती मतांचा मोजायचा एवढंच बाकी आहे. त्यामुळे या दोघा जणांच्या मनोमिलनाचं मी भारतीय जनता पार्टीच्या वतीने आणि एक पिंपरी चिंचवडचा एक नागरिक म्हणून मी स्वागत करतो. धन्यवाद.